ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत, ज्या बहिणी निराधार आहेत, परित्यक्त्या आहेत, विधवा आहेत, ज्या बहिणी एकल आहेत, ज्या बहिणींना कोणीच नाही, अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणी आता अंगणवाडी सेविकांना लाडक्या बहिणींची ekyc करावी लागणार आहे, कारण की आता सरकारने परिपत्रक जारी केले आहे. आता सरकारने परिपत्रक जारी केल्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकांना लाडक्या बहिणींची ekyc करावीच लागेल, कारण की आता सरकारने परिपत्रक जाहीर केलं आहे, सरकारने परिपत्रक काढलेले आहे, जारी केलेले आहे. तर लाडक्या बहिणी बघा, आपणास माहीत आहे ना, आता सरकार आधीपासून अंगणवाडी सेविकांना सांगत आलेले आहे बघा की आता तुम्ही जाऊन चौकशी करा, प्रत्येक लाडक्या बहिणीच्या घरी काही फोर व्हीलर आहे का, त्यांचं स्वतःचं घर आहे का, लाडक्या बहिणींकडे काय काय प्रॉपर्टी आहे, काय काय वस्तू आहे, त्यांच्याकडे स्वतःची गाडी काय काय आहे, बंगला आहे का. तर अशा पद्धतीने सरकारने याआधी पण अंगणवाडी सेविकांना कार्य सुपूर्द केलं होतं आणि त्या पद्धती अंगणवाडी सेविका जाऊन त्यांनी ते केलं होतं सगळं. आणि त्यानंतर पण आता आपल्या याच्या आधी आपली जी ekyc निघाली नाही याच्या आधीसुद्धा अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन त्यांनीसुद्धा चौकशी केली होती की काही सरकारी कर्मचारी आहेत का, त्यांनीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, तर तुम्ही जाऊन घरोघरी जाऊन चेक करा. तर तेव्हासुद्धा म्हणजे काही सेविकांनी केले होते हे काम, काही सेविकांनी नाही केले होते. परंतु आता हे जसं की आता भरपूर ठिकाणी अंगणवाडी सेविका या कागदपत्र घ्यायला लागलेल्या आहेत आणि आता तर प्रश्नच नाही, कारण की आता सरकारने तर परिपत्रक जारी केलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक अंगणवाडी सेविकाला हे काम करावंच लागणार आहे. तर तुम्ही आता हे लाईव्ह बघत आहात, इथे बघा परिपत्रक जे आहे सरकारने काढलेलं ते मी तुम्हाला सर्व लाईव्ह दाखवत आहे. महिला व बालविकास आयुक्तालय 28. आता थोडंसं आहे ना तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा बरं का, कारण की मलाही थोडंसं वाचायला वेळ लागेल, कारण की हे खूप अनक्लिअर आहे, व्यवस्थित स्पष्टरित्या नाही आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री, आता मी तुम्हाला इथे फक्त तारीख वाचून दाखवते. हे बघा, या तारखेला हे झालेलं आहे, असं 28 तारखेला हा GR हे आपलं परिपत्रक निघालेलं आहे. सॉरी, 18 तारखेला, 18 नोव्हेंबर 2025ला हे परिपत्रक निघालेलं आहे. आणि विषय काय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत, या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांचे पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्याबाबत ekyc आधार ऑथेंटिकेशन. आता बघा लाडक्या बहिणी, तुम्ही थोडंसं मला समजून घ्या, थोडंसं मला, कारण की स्पष्टपणे हा जो आहे ना हे परिपत्रक हे क्लिअर नाही आहे, स्पष्ट नाही आहे, त्यामुळे काही काही अक्षरं थोडे वाचण्यात थोडा वेळ जाऊ शकतो माझा, त्यामुळे तुमच्यासाठी मी पहिल्यांदाच क्षमा मागते आणि तुम्ही थोडंसं मला ट्राय टू अंडरस्टँड. ओके.
तर इथे काय आहे बघा, विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अंतर्गत या पात्र लाभार्थ्यांकडे त्यांचे पती किंवा वडिलांचे मृत्यू झाल्यामुळे त्यांचे आधार क्रमांकावर OTP प्रमाण देण्यास अडचण निर्माण झालेली आहे. अशा पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे eKYC केल्यानंतर बघा, जसं की आपल्या चॅनलवर कालच व्हिडिओ आला ना की स्वतःची eKYC का करणं गरजेचे आहे. बघा इथे पण परत तेच म्हटलेलं आहे, स्वतःची eKYC केल्यानंतर त्यांचे पती किंवा अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र किंवा घटस्फोट किंवा माननीय न्यायालय आदेश यांचे संबंधित प्रमाणपत्र सेविका अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक 31/12/2025 पर्यंत जमा करण्याबाबत शासनाने शासन परिपत्रक हे शासनाने परिपत्रक काढलेलं आहे. तर लाडक्या बहिणी लक्ष देऊन बघा हां. या अनुषंगाने आपले काय हे CDPO ग्रामीण नागरी यांचे मार्फत अंगणवाडी सेविका eKYC अर्ज जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे दाखल करण्यात यावेत. eKYC करण्यापासून सूट देण्यास शिफारस देण्याबाबतच्या अंगणवाडी सेविका काय साठीचा नमुना सोबत जोडून पाठविण्यात येत आहे. महिला व बालविकास अधिकारी यांचे आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांच्याकडे काय हे स्वयं स्वयं काय हे स्वयं घोषणापत्र का काय आहे शिफारस सह विहित कालमर्यादेत eKYCचे अर्ज सादर करावेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी सर्व व्यवस्थित लाडक्या बहिणी तुम्हाला मी सर्व हे जे परिपत्रक सरकारने जारी केलेलं आहे ते मी तुम्हाला आता दाखवत आहे. कारण की आता सरकारने अंगणवाडी सेविकांकरिता हे डायरेक्ट परिपत्रक काढलेलं आहे, त्यामुळे आता अंगणवाडी सेविकांना हे काम करावंच लागणार आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींची आता eKYC anganwadi सेविकांनाही करावी लागणार आहे.
तर याबाबत महिला व बालविकास विभाग आयुक्त, महिला व बालविकास आयुक्तालय, पुणे यांच्याकडे हे स्वयं काय हे स्वयंस्पष्ट काय आहे विहित कालावधीत eKYCचे अर्ज सादर करावेत. तर इथे सगळं बघा स्पष्ट खाली पण म्हटलेलं आहे, प्रति माहिती स्व हे संपूर्ण सगळं अधिकाऱ्यांचं नाव, पत्ता वगैरे सगळं इथे डिटेल्स दिलेलं आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला विषय काय आहे हा कळालाच असेल की आता तुमची चिंता गेलेली आहे. सर्व लाडक्या बहिणी वाट बघत होत्या, खूप लाडक्या बहिणी कमेंट्स करत होत्या की अंगणवाडी सेविका आमचे कागदपत्र घेत नाहीत. तर आता हे सरकारने परिपत्रक जारी केल्यामुळे आता तुमच्याकडे पुरावा आलेला आहे. तुम्ही सरळ तुमच्या मोबाईलमधनं हा व्हिडिओ काढायचा आणि हा व्हिडिओ तुम्ही दाखवायचा आणि त्यांना सांगायचं अंगणवाडी सेविकांना की बघा, सरकारने हा एक परिपत्रक जारी केलेला आहे, त्यामुळे आता तुम्ही आमचे कागदपत्र स्वीकारलेच पाहिजे आणि आमची eKYC पूर्ण केलीच पाहिजे, असे सर्व लाडक्या बहिणींनी विनंती करा अंगणवाडी सेविकांना, म्हणजे त्या तुमची eKYC पूर्ण करून देतील आणि तुमचे कागदपत्रसुद्धा स्वीकारतील. तर हे शिफारस पत्र आहे. तर इथे अंगणवाडी सेविकेला इथे स्वतः तिचं माहिती भरायची आहे बघा. तर इथे मी म्हणजे जी अंगणवाडी सेविका असेल तिने इथे तिचे नाव लिहायचं आहे. मग नंतर अंगणवाडी सेविका, नंतर अंगणवाडी केंद्राचे नाव त्या ताईला लिहायचे आहे इथे, म्हणजे ती ताई म्हणजे कोणती अंगणवाडी सेविका. अंगणवाडी सेविका इथे स्वतःचं नाव लिहिणार, अंगणवाडी केंद्राचे नाव लिहिणार, तालुका लिहिणार, जिल्हा लिहिणार. मग नंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्जदार श्रीमती, म्हणजे आता जी लाडकी बहीण आहे त्या लाडक्या बहिणीचं इथे नाव येणार, मग आधार क्रमांक येणार. अशा पद्धतीने बघा, मृत्यू प्रमाणपत्र, वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा संबंधित म्हणजे न्यायालयाचं आदेश जे काही असेल ते माननीय न्यायालयाचे आदेशपत्र, असं सगळं तिथे त्यांना त्या माहितीपत्रकात अंगणवाडी सेविकांना हा पूर्ण फॉर्म भरायचा आहे. नंतर अंगणवाडी सेविकेचे नाव, अंगणवाडी केंद्राचे नाव, तालुका, जिल्हा आणि मग इथे तुम्हाला पूर्ण महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी इथे सही करतील. आणि अशा पद्धतीने ते सगळं आता अधिकृतरित्या प्रत्येक लाडक्या बहिणीचा, आता ज्या लाडक्या बहिणीची ते eKYC करतील, कागदपत्र घेतील, तेव्हा त्यांना हा पूर्ण फॉर्म भरावा लागेल. आणि हा फॉर्म भरल्यानंतर इथे स्वतः बघा सगळ्यांच्या सही शिक्का होणार आणि मग हा फॉर्म आणि तुमचे तुम्ही जे कागदपत्र देणार आहात, जे मृत्यूचे प्रमाणपत्र असेल वडिलांचं किंवा पतीचं, ते सर्व कागदपत्र असे सर्व तुमचे कागदपत्र असे तुमचा फॉर्म भरणार अंगणवाडी सेविका की तुम्ही हे कागदपत्र दिलेत, अंगणवाडी सेविकांकडे दिलेत, याची आता सरकार पूर्ण नोंद घेणार आणि ही अंगणवाडी सेविका हे सगळा फॉर्म भरणार तुमचा की तुम्ही हे कागदपत्र त्यांना दिले म्हणून, म्हणजे सरकारकडे पण त्याचा पुरावा जाणार आणि तुमच्याकडे पण पुरावा राहणार आणि महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचा पण त्याच्यावर सही शिक्का असणार. आणि आता हे कागदपत्र मग नंतर जाणार महिला व बालविकास विभागाला आणि मग तिथून ते फायनल डन होऊन पुढे जाणार सरकारकडे आणि मग तुमची ekyc पूर्ण होणार. तर अशा पद्धतीने आता सरकारने हे परिपत्रक जारी केल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींची चिंता गेलेली आहे. eKYCचे प्रश्न तुमचा सुटलेला आहे. म्हणजे आता तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडे जाऊन ekyc करण्यात आणि कागदपत्र देण्यात आता तुम्हाला काही अडचणी राहिलेल्या नाही, काही प्रश्न राहिलेले नाही, काही समस्या राहिलेल्या नाही. तर तुम्हाला तरीसुद्धा काही प्रश्न असेल, अडचणी असेल, समस्या असेल, तुम्ही मला कमेंट करा. लाडक्या बहिणी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्यांना शेअर करा, आठवणीने व्हिडिओला लाईक करा. हां.